नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Instagramने लोकेशन शेअर करण्यासंबंधित एक नवीन अपडेट आणलेला आहे. तर मित्रांनो, हा अपडेट काय आहे आणि ह्याचा वापर कशा प्रकारे करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी माझं Instagramमधील एखादं चॅट येथे ओपन केलेलं आहे. तर आता ह्या चॅटमध्ये मी लोकेशन कसं पाठवायचं ते आता मी येथे तुम्हाला दाखवतो. तर लोकेशन पाठवण्यासाठी तुम्हाला उजव्या बाजूला खालती जे अधिकचं चिन्ह आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला लोकेशनचं एक ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा एक पॉपअप पाहायला मिळेल. ह्यावर जी माहिती आहे ते तुम्ही येथे वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला येथे कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तुम्ही याला येथे पाहू शकता की turn on your device location to share in the chat, म्हणजेच तुम्हाला येथे जे तुमचं लोकेशन आहे ते येथे ऑन करायचं आहे. ते ऑन आता मी येथे कंटिन्यूवर करत आहे, क्लिक करत आहे आणि येथे तुम्हाला तुमच्या पण मोबाईलमध्ये असं पॉपअप पाहायला मिळेल किंवा तुम्ही मॅन्युअली येथे लोकेशन ऑन करायचं आहे. मी येथे वाईल युजिंग the app असं येथे क्लिक करत आहे. Only this time while using the app किंवा only this time don't allow, ह्यापैकी तुम्हाला जो पण ऑप्शन येथे पाहिजे असेल तो येथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. वाईल युजिंग the app म्हणजे ॲप यूज करताना हे लोकेशन ऑन असेल. ओनली this time म्हणजेच आता पुरतं मी येथे हा लोकेशन येथे ऑन करायचं. Don't allow म्हणजे आपण अलोच करत नाही आहोत. आता ओनली this time हे दुसऱ्या क्रमांकाचं मी ऑप्शन येथे सिलेक्ट करत आहे. त्यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की येथे लोकेशन येथे आलेलं आहे. तुम्ही येथे पाहू, हे तुमचं जे लाईव्ह लोकेशन आहे ते 1 तासासाठी येथे शेअर होईल. आता मी येथे शेअर your लोकेशनवर क्लिक करत आहे. शेअर your लोकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की माझं येथे लोकेशन लाईव्ह लोकेशन येथे शेअर झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण Instagramमध्ये आपलं लोकेशन कसं शेअर करायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.